आज ५ जानेवारी, सोमवार आणि आजचा दिवस साधा नाही. आज चंद्र कर्क राशीत आहे आणि आज एकाच वेळी GauriYog आणि ShashiYog तयार झालाय. चंद्राची स्वगृही स्थिती आणि शुभ योगांची जोड भाग्याला चालना देणारा दुर्मिळ संयोग निर्माण करते. या योगामुळे ५ राशी आज खास भाग्यवान ठरणार आहेत. पहिली रास मेष. अडकलेली कामं पुढे सरकतील, करिअरमध्ये नवा मार्ग खुलेल. दुसरी मिथुन. बोलणं आणि निर्णय आज थेट फायद्यात बदलू शकतात. तिसरी सिंह. अचानक संधी, मान सन्मान आणि सकारात्मक बातमी मिळू शकते. चौथी मकर. अधिकार, जबाबदारी आणि वरिष्ठांची साथ मिळेल. आणि पाचवी मीन. रुका पैसा, कुटुंबाची साथ आणि भाग्याचा हात मिळेल. आज निर्णय घेताना घाई नको, पण विलंबही नको. जर तुमची रास या ५ पैकी असेल तर आजचा दिवस हलका समजू नका. हा संकेत लक्ष देऊन ऐका आणि योग्य वेळ साधा.